सर्दीचे दुखणे अंगावर काढल्यानं श्वसनाचा त्रास वाढल्यानं एका युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना गेवराईतील जातेगावात घडली. विजय मधुकर धोंडरे, वयवर्ष 22, राहणार जातेगाव, तालुका गेवराई, हल्ली मुक्काम बीड असं मृत झालेल्या युवकाचं नाव आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार विजय धोंडरे वातावरणात थोडाफार बदल होताच सर्दी होते. यावर उपचार घेतल्यानंतर आराम मिळत असे. मात्र सोमवार दिनांक 20 रोजी त्यांना सर्दी झाली. परंतु यावेळेस विजयला श्वास घेण्यास त्रास जाणवत असल्यानं बीडमधील एका खासगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. मंगळवार मध्यरात्रीनंतर विजय धोंडरे यास श्वास घेण्यास अधिकचा त्रास होऊ लागला. डॉक्टरांनी या युवकास वाचवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले, परंतु डॉक्टरांना यश आलं नाही. दरम्यान बुधवारी सकाळी विजय धोंडरे या युवकावर जातेगाव येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. विजयच्या अचानक जाण्यानं धोंडरे परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला असून या दुःखातून सावरण्याची शक्ती त्यांच्या कुटुंबियांना मिळो अशी प्रार्थना करतो. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.